नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य भगिनीसाठी आनंदाची वार्ता की आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये झाले आणखीन तीन बदल. मग हे तीन बदल कोणते, या तीन बदलांमध्ये काय काय करण्यात आलं आहे आणि या तीन बदलांमुळे आता कोणत्या लाडक्या बहिणींना याचा होणार आणखीन फायदा, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेअंतर्गत आपल्या सर्वांना माहिती असेल की अर्थसंकल्पामध्ये ज्या भगिनी एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असतील त्या सर्वांना सरकार पंधराशे रुपये देणार आहे. परंतु हे पंधराशे रुपये घेत असताना काही जाचक अटी होत्या आणि त्या जाचक अटींमध्ये आता आमूलाग्र बदल करण्यात आला आहे आणि मुख्यत्वे तीन असणाऱ्या जाचक अटी या ठिकाणी सरकारने रद्दबातल ठरवल्या आहेत. त्यामुळे आता या योजनेचा फायदा आणखीन लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळू शकतो. मग कोणत्या होत्या या जाचक अटी आणि या अटीमध्ये कसा झाला आहे बदल आणि याचा फायदा आता कुणा कुणाला होणार हे सगळं आता तुम्हाला समजावून सांगतो. पहिला बदल लक्षात घ्या. पहिल्यांदा काय केलं होतं भगिनींनो की बाबा एकवीस ते साठ वर्षापर्यंत ज्या ज्या आपल्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, या सर्वांना पंधराशे रुपये दिले जाणार होते. परंतु आता सरकारने याच्यात बदल केलाय आणि वयाची अट या ठिकाणी वाढवली आहे. आता एकवीस ते साठ नाही तर आता एकवीस ते पासष्ट वयाच्या दरम्यान आपण असाल तर आपल्याला या योजनेचा फायदा या ठिकाणी मिळणार आहे.
दुसरा बदल लक्षात घ्या. दुसरा बदल सरकारनं कसा केला आहे की बाबा आधी कसं होतं की ज्यांच्या नावावर एकत्रित पाच एकरच्या वर जमीन असली की त्यांना हे पंधराशे रुपये मिळणार नव्हते. पण आता जो नवीन नियम आलाय त्यानंतर बदल काय झालाय की तुमच्या नावावर किंवा कुटुंबाच्या नावावर एकत्रित जमीन पाच एकरापेक्षा जरी वरी असली तरी देखील तुम्हाला हे पंधराशे रुपये आता मिळणार आहेत. आणि तिसरा बदल, ही सगळ्यात महत्वाची अडचण होती की डोमेसाईल म्हणजे आदिवास प्रमाणपत्र कुठून आणावं, कसं आणावं, हा हेडाक माझ्या भगिनींना होता. कारण माझ्या भगिनींपाशी टीसीच नव्हती. आता काही काही आमच्या माता समान असणाऱ्या ज्या काही बहिणी येतात तर त्यांचं वयच पंचावन्न आहे, त्या शिकल्या कुठे आहे त्यांनाच माहीत नाही. मग त्या त्या ठिकाणी जन्माचा दाखला कुठून बरं आणणार? मग याला पर्याय म्हणून सरकारनं रॅशन कार्ड जे आहे, तुमच्याकडे पिवळा असू द्या, तुमच्याकडे पांढरा असू द्या, तुमच्याकडे केसरी असू द्या, कोणतंही रॅशन कार्ड असू द्या, तुम्ही या योजनेसाठी या ठिकाणी मित्रांनो पात्र आहात. आणि आणखीन एक बदल होता, हा बदल आहे आपल्या कुमारिकांसाठी, अविवाहित असणाऱ्या बहिणींसाठी की बाबा ज्यांचं वय एकवीस वर्षाच्या वर आहे पण ज्यांचं लग्न आणखीन नाही झालं, तुमच्यासाठी सुद्धा आनंदाची वार्ता की एकवीस वर्ष तुमचं वय असेल आणि जरीही लग्न झालेलं नसेल तरी देखील तुम्हाला हे पंधराशे रुपये मिळणार. पहिल्यांदा फक्त विवाहित स्त्रियांना मिळणार होते, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार यांना मिळणार होते. पण आता असं नाही, तुमचं लग्न जरी झालं नसेल तर या अविवाहित बहिणींना सुद्धा या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि एक बदल आणखीन असा केलाय की तारीख पहिल्यांदा जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत होती, आता ही तारीख वाढवून एकतीस ऑगस्ट पर्यंत करण्यात आली आहे. आणि ज्यांचं पिवळं कार्ड आहे त्यांनी लक्षात घ्या की तुम्हाला दारिद्र्य रेषेखाली असल्यामुळं पुढच्या महिन्यापासूनच या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे आणि पेमेंट जुलै महिन्यापासून असणार आहे. म्हणजे तुम्हाला ऑगस्टमध्ये मिळेल तर जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार मिळणार आहेत. तर ही होती सध्याची अपडेट की माझ्या लाडक्या बहिणींसाठी काय काय योजनेमध्ये बदल झाला हे तुम्हाला समजावून सांगणं गरजेचं होतं, म्हणून तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही विचारायचं असेल योजनेबद्दल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देत राहील. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.